आता राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्याचं? झालं का जेवण पाणी? आम्ही बसलोय जेवायला. जेवाय कोण कोण आहे बघा इकडं. योगेश भाऊ.
या जेवायला. कांदा कापतोय, काकडी कांदा.
आणि इकडं आहे पूजा.
ये जेवायला वाढून घेतलंय आता.
होय, बरं बरं. तर आम्ही बसलेलो आहे जेवायला.
पालकाची भाजी, कांदा कापलाय, ही काकडी, इथं चपात्या त्या आम्हीच केले त्या चपात्या.
कोणी केले त्या?
मीच केले त्या चपात्या.
होय,
जरा अडचण असल्यामुळं.
चपाती बाय चपाती काय
दूध आहे अजून खायचं, हे काही आपल्याला की नाही.
<laughs> ती चिकन आहे आमच्यासाठी, आहे का नाही?
तर या जेवायला तुम्ही पण सगळे. कांदा आहे वाला इकडे मस्त.
तोंडी लावायला कांद्याची पात.
शेतातला, रानातला कांदा. मस्त आहे खायला.
आणि ओला कांदा.
पालकाची भाजी, काकडी लय भारी खायला.
कोवळी काकडी, ताजी ताजी आणि कवळी काकडी.
हिरवी काकडी मस्त आहे.
या खायला म्हणा.
या खायला. पाहिजे असेल तर मीठ लागतं असलं तर.
तुम्ही शाकाहारी आहे अजून, आम्ही मांसाहारी आहे. काय बनवा?
मी चिकन खातच नाही ना.
हा, योगेश भाऊला चिकन आवडत नाही, त्यांना फक्त बोकडाचं लागतं. ऐका बरं का, जेवाय बोलवणार नाही ध्यानात ठेवा. योगेश भाऊ फक्त मास आणि बोकडाचं मटण खाते. तर आज काय पालकावर खेळ आहे, आता काय करायचं आहे का नाही? आणि इकडं पूजाताईचं बघा चालू आहे बीत चिकनचा. सकाळ सकाळ दणका उठला योग.
सकाळ सकाळ तरी आता किती टाइम झाला?
दुपार होत आली आता.
मग पोटाना कुठपर्यंत दम काढावा?
जेवाय बोलवा की फॅमिलीला आपल्याला.
या जेवायला मागाशीच बोलून.
हा, योगेश भाऊ.
या जेवायला.
आधी सकाळी चहा सुद्धा करून देत नाही.
चहा काय प्यायचं आहे?
थकवा दूर होतो काम करायला भरपूर.
असं आहे काय? कशी झाली भाजी?
एकच नंबर. गरगट्टा पालक.
हो. चिकनची भाजी तर एकदम चिकनवणी झाली.
<laughs>
ककडी मीठ. तुम्हाला काय कमी जास्त? हा तर चला मंडळी, आम्ही जेवण करतोय, तुम्ही पण जेवण करून घ्या. उन्हातानाचा दिवस आहे तर पोटात व्यवस्थित पोटभर घालत जावा, नाहीतर चक्कर येते.
लय चक्करचं प्रमाण वाढले.
चक्करचं सामान लय वाढलंय,
शरीराची काळजी घ्या आपल्या.
काळजी घ्या,
उन्हाचं काम लय करायचं नाही, सकाळी लवकर करायचं, एक 12-1 वाजेपर्यंत, परत 3च्या नंतर करायचं, 2-3 तास आराम करायचा.
आराम पाहिजे शरीराला. चालते, चला आम्ही जेवण करतो, तुम्ही पण जेवण करा. बाय.